वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं पासष्ट जणांना चालक रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मूल्यमापनानंतर विविध प्रवर्गामधून पासष्ट उत्कृष्ट चालकांची निवड असून त्यात दोन महिला वाहन चालक आणि दोन शिस्तबद्ध रिक्षा स्टॉपचाही समावेश आहे. बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता बेरिया हॉल येथे सोहळा आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी पत्रकारांना दिली. पुरस्काराचे हे चौथे वर्ष आहे. प्रतिकूल परिस्थितीत कष्ट कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या तसेच प्रामाणिकपणे वाटचाल करत यश मिळविणाऱ्या विविध प्रवर्गातील चालकांचा सन्मान आहे. महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यातून तीनशे चाळीस प्रस्ताव प्राप्त झालेत. त्यापैकी निवड समितीमार्फत मूल्यमापनानंतर विविध प्रवर्गामधून पासष्ट उत्कृष्ट चालकांची निवड झाली. यामध्ये दोन महिला चालक निशा सुर्वे सोलापूर, सारिका सुळे माळशिरस आणि दोन शिस्तबद्ध रिक्षा स्टॉपमध्ये मौलाली चौक रिक्षा स्टॉप, शहीद अशफाक उल्ला रिक्षा स्टॉपचा समावेश आहे. सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन पासष्ट जणांना गौरवण्यात येईल. प्रमुख पाहुणे उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, पोलीस उपायुक्त गौहर हसन, प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर आदी मान्यवर उपस्थित राहतील. या पत्रकार परिषदेस इलियास सिद्दीकी, लाडजी नदाफ उपस्थित होते.
हिंद. आज अ, सर्व चालक बांधवांना आणि माझे पत्रकार बंधूंना कळवण्यात येत आहे की उद्या सतरा सप्टेंबर हे महाराष्ट्र शासनाने घोषित केलेला चालक दिवस असून चालकांच्या हितासाठी, कल्याणासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी हे दिवस अ, महासंघ, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ एक मोठ्या उत्साहाने गेल्या चार वर्षापासून अ, साजरा करत आहे. त्याच अनुषंगाने उद्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बेरिया हॉल, मौलाली चौक, स- सोलापूर क्लब शेजारी अ, संध्याकाळी पाच वाजता चालक रत्न, राज्यस्तरीय चालक रत्न पुरस्कार आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यातील चालक बांधव सोलापुरात येत असून सर्व सोलापुरातील चालकांना एक आग्रहाची विनंती आहे की आपण या भव्य आणि दिव्य उत्साहाला आणि अ, चालक रत्न पुरस्कार समारंभाला आपण आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.